SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गुलमोहराचे झाड कोसळून दुचाकीवरील २ युवक ठार. सातपूर परिसरातील घटना. सविस्तर वृत्त असे, सातपूर शहरातील ESI club हाऊसजवळील रस्त्यावर सोमवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे रस्त्यालगत उभे असलेले गुलमोहराचे मोठे झाड कोसळले आणि त्याखाली आलेल्या दुचाकीवरील २ युवकांचा जागीच मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरव भास्कर रिपोटे, वय वर्षे 21 आणि सम्यक भोसले हे दोघे आपल्या ॲक्टिवा दुचाकीवरून ESI ग्राउंडजवळून जात होते. याच दरम्यान अचानक जोरदार वारा सुटला आणि मोठ्या आवाजात रस्त्यालगतचे एक जुने गुलमोहराचे झाड त्यांच्या दुचाकीवर कोसळले. झाड इतके मोठे होते की दोघांनाही सावरण्याची संधी मिळाली नाही. घटनास्थळीच एकाचा मृत्यू झाला तर उपचारादरम्यान दुसऱ्या युवकाचा मृत्यू झाला. दोघे युवक नाशिक रोड येथील मालधक्का रोडवरील गुलाबवाडी परिसरात राहत होते. मृत गौरव रिपोटे आणि सम्यक भोसले हे जवळचे मित्र होते आणि दोघेही काही वैयक्तिक कामानिमित्त सातपूरला आले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघात घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना आणि आपत्कालीन सेवांना माहिती दिली. काही वेळातच पोलीस आणि महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाचे पथक घटनास्थळी येऊन त्यांनी धाव घेतली. झाड हटविण्यात आले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार औद्योगिक वसाहतीमध्ये रस्त्यालगत अनेक जुनी आणि धोकादायक झाडे आहेत, परंतु संबंधित प्रशासनाकडून वेळोवेळी योग्य ती देखभाल, छाटणी केली जात नाही. या घटनेने धोकादायक वृक्षांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. स्थानिकांनी महापालिकाकडे या धोकादायक झाडांची तातडीने तपासणी करून छाटणी करण्याची मागणी केली आहे. या घटनेसंदर्भात सातपूर पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.